श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण गोल्डन मनी वापरून खूप सुंदर असा मोत्याचा हार बनवणार आहोत. त्यासाठी मी हे 3 गोल्डन मनी घेतलेले आहेत. हे पहा, याला अशी डिझाईन आहे आणि हे पांढरे मोती घेतलेले आहेत. याचा वापर करून आज आपण खूप सुंदर असा मोत्याचा हार करूया. मैत्रिणींनो, लहान मुलींना कार्यक्रमात घालण्यासाठी खूप सुंदर असा हार आज आपण तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे हात शिलाईची सुई व दोरा घेतलेला आहे आणि गळ्यात लावण्यासाठी गळ्यातल्याचा दोरा घेतलेला आहे. याचा हा रीळ 10 रुपयाला आपल्याला भेटून जातो. हे पहा, हा दोरा मी दुहेरी घेतलेला आहे. याचाच वापर करून आपण हे गळ्यातलं ओवणार आहोत. त्यासाठी मी एका वहीवरती हा दोरा चिटकवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ते गळ्यातलं व्यवस्थित असं ओवता येईल. खूप सोप्या पद्धतीने आज आपण गळ्यातलं ओवणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे गळ्यातले ओवून दाखवलेले आहेत. चिंचपेटी, डेली यूजसाठी मंगळसूत्र. हे पहा, आपण या दोऱ्यामध्ये हात शिलाईची सुई व दोरा याची गाठ मारून घ्यायची आहे व त्या सुईने आपण ते बटन व ते सर्व मणी ओवून घ्यायचे आहेत. म्हणजे मग पटकन ओवून होतं, वेळ जात नाही. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा आपण आज मोत्याचे गळ्यातले तयार करूया. हे पहा, हे बटन आहे, हे प्लॅस्टिकचे बटन आहे, हे आपण आता ओवून घेऊया. त्यानंतर आपण पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, मी हे पांढरे मणी ओवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मणी गळ्यातलं जसं कमी जास्त ओवायचं आहे त्यानुसार मणी घ्या. गळ्यातलं जर मोठं ओवायचं असेल तर मणी जास्त ओवायचे, बारीक ओवायचं असेल तर मणी कमी ओवायचे. हे पहा, या पद्धतीने खूप पटकन आणि खूप सुंदर असे मोत्याचे गळ्यातले मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आपल्या चॅनलवरती रक्षाबंधनसाठी खास सुंदर अशा राख्या तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व राख्या पहा. घरच्या घरी खूप सुंदर अशा राख्या तयार केलेल्या आहेत. हे पहा, हे आपण 3 गोल्डन मणी ओवून घेतले. खूप सुंदर असे त्याच्यावरती डिझाईन आहे. आता आपण त्याच्या पुढे तसेच पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं बटन ओवून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत, त्याचेही तोरणाचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, या पद्धतीने हे सर्व मणी आपण ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण हे गळ्यातलं तयार केलेलं आहे. खूप सुंदर असं लहान मुलींसाठी गळ्यातलं तयार केलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.